Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास दत्त जयंती निमित्त असणार आहे, कारण ज्या दिवसाची आपण वाट बघत असतो तो दिवस उद्या आलेला आहे. आता दत्त जयंती जरी उद्याच्या दिवशी असली तरीही सेवेला आपण खूप अगोदर सेवा सुरू केलेल्या आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात सेवेचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. त्यातली त्यात दत्त जयंती असल्यामुळे अजूनच आपल्याकडे सेवा होणार आहे. आता दत्त जयंतीच्या सेवा काय करायच्या आहे, कुठली कामं करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचं आहे, हे सगळं काही सविस्तर आपण जाणून घेणारच आहोत. पण तत्पूर्वी एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तो प्रश्न असा की दत्त जयंती 14 तारखेला साजरी करावी की 15 तारखेला साजरी करावी? आता हे बघा, त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्या अगोदर किंवा त्याची कारणं काय आहे हे सांगण्या अगोदर तुम्हाला एक सांगू इच्छिते की दत्त जयंती नेमका 14ला आहे की 15ला आहे या प्रश्नाचा विचार करत बसण्यापेक्षा दत्त महाराजांनी आपल्याला 2 दिवस सेवेसाठी दिलेले आहे. आपल्याला ही संधी चालून आलेली आहे आणि ह्या संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे, म्हणून आपल्याला दोनही दिवस सेवा करायच्या आहे. बघायला गेलं तर आपण दत्त महाराजांची जर दररोज सेवा केली तर आपल्यासाठी दररोजच दत्त जयंती आहे. त्यामुळे दत्त जयंती कधी साजरी करावी हा विचार करत बसण्यापेक्षा फक्त आपल्याला सेवा करायची आहे एवढा उद्देश डोळ्यासमोर ठेवा आणि दत्त जयंती दोनही दिवशी अगदी थाटामाटात साजरी करा. तरीही 2 दिवशी दत्त जयंती कशी आली हा प्रश्न तुमच्या मनात आहेच, तरीही याचे उत्तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर आवर्जून बघा. अगदी थोडक्यात सांगते. आता उद्या 14 डिसेंबर 2024 रोजी पौर्णिमा प्रारंभ हा 4 वाजून 59 मिनिटांनी होत आहे. तर पौर्णिमा समाप्ती ही 15 डिसेंबर 2024 वार येत आहे रविवार, या दिवशी दुपारी 2 वाजून 32 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे काही ठिकाणी आता दत्त जन्म जो आहे तो सायंकाळी 6 वाजता होतो, त्यामुळे त्या ठिकाणी दत्त जयंती ही 14 तारखेलाच साजरी होणार आहे. पण जर आपण उगवत्या तिथीनुसार विचार केला किंवा नक्षत्राप्रमाणे विचार केला तर दत्त महाराजांचा जो जन्म आहे तो मृग नक्षत्रावर झालेला आहे. किंवा आपण कुठलीही तिथी ही सूर्याने पाहिलेली जी तिथी असते उगवत्या तिथीनुसारच आपण ग्राह्य धरत असतो. तसा जर विचार केला तर 15 तारीख देखील दत्त जयंतीसाठी बरोबर आहे. आता इतर जे दत्त महाराजांचे मंदिरं आहेत त्या ठिकाणी सायंकाळी दत्त जन्म साजरा केला जातो, पण आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार दत्त महाराजांचा जो जन्म आहे तो दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी होत असतो. त्यामुळे प्रत्येक दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जर तुम्ही गेला तर 12 वाजून 39 मिनिटांनी दुपारी दत्त उत्सव साजरा केला जातो. आता तुम्हाला कुठल्या पद्धतीने दत्त जयंती साजरी करायची आहे हे तुम्ही ठरवू शकतात किंवा तुम्ही 14 तारखेला देखील त्या सेवेमध्ये सहभागी होऊ शकतात आणि दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही ह्या सेवा नक्कीच करू शकता. त्यामुळे दोनही दिवसांची संधी जर चालून आलेली आहे तर नक्कीच त्या संधीचं सोनं करा, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगेल. आता दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कुठली कामं करायची आहे, सेवा कधी करायच्या आहे, हे सगळं काही आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. आता ही पुढची जी कामं सांगणार आहे ती तुम्ही उद्याही करू शकतात आणि परवा देखील करू शकतात. तर सगळ्यात अगोदर उद्याच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. होता होईल तितकं ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा.
कमीत कमी सूर्योदय होण्याच्या अगोदर आपली अंघोळ वगैरे झालेली पाहिजे, एवढी तरी काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यात आपल्याला हळद टाकायची आहे. आता हळद म्हटलं तर गुरुग्रहाशी संबंधित आहे. दत्त महाराज आपले गुरु आहे, स्वामी महाराज आपले गुरु आहे. आता आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. आपला उंबरठा असेल, आपलं अंगण आहे, त्या ठिकाणी देखील हळदीचं थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यावर हळदीने लेपन करायचं आहे. आपल्या गुरूंचं आगमन आपण गुरुवारच्या दिवशी घरामध्ये जशा पद्धतीने करतो ना, तशाच पद्धतीने गुरुवारी जसं आपण उंबरठा लेपन करतो तसंच उद्याच्या दिवशी देखील आपल्याला करायचं आहे. दरवाजावर छानपैकी शुभ लाभ लिहायचं, स्वस्तिक काढायचं, कारण दत्त जयंती हा जो दिवस आहे तो आपल्यासाठी दिवाळ सणापेक्षा कमी नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे घरातलं वातावरण हे आनंदातच ठेवायचं आहे. शक्य झाल्यास आपण आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याचं तोरण देखील लावू शकतो. त्यानंतर उंबरठा पूजन वगैरे सगळं काही करून झाल्यानंतर आपल्याला सकाळी सकाळी दत्त महाराजांच्या मूर्तीवर किंवा स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. उद्याच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. पिवळ्या रंगाचे कपडे तुमच्याकडे असतील तर आवर्जून तेच घाला आणि ते घालूनच मंदिरामध्ये जा. आपल्या घरात जी सेवा करणार आहोत ते पिवळ्या रंगाचे कपडे घालूनच तुम्ही त्या सेवा करायच्या आहे. आता तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती नसेल, स्वामींची असेल तर अर्थात आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे, कारण दत्त महाराज स्वामी महाराज हे वेगळे नाही हे लक्षात घ्या. आता दोनही तुमच्याकडे मूर्ती नसतील तर कमीत कमी तुमच्याकडे फोटो तर असेलच, कारण आपण स्वामी सेवेकरी आहोत तर आपल्याकडे फोटो हा असायलाच हवा. फोटो असेल, मूर्ती असेल, जे काही आहे त्याची छान पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करायचा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा. गुलाबजल तुम्ही वापरू शकतात, साधं पाणी वापरू शकतात आणि अशा पद्धतीने आपण फोटोला पुसून घ्यायचं आहे. मूर्तीवर अभिषेक घालण्यासाठी तुम्ही शक्यतो पंचामृताचा वापर करा. इतर वेळेस आपण साधं पाणी वापरतच असतो, दूध वापरत असतो, पण या दिवशी आपण पंचामृताचा वापर केला तर अतिउत्तम. पंचामृताने मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना पुरुष सुक्तम सगळ्यात अगोदर म्हणायचं, त्यानंतर पवमान सुक्तम म्हणायचं, त्यानंतर श्री स्वामी समर्थ हे 11 वेळेस म्हणायचं, ओम गुरुदेव दत्त हे 11 वेळेस म्हणायचं. अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. आता अभिषेक घालून झाल्यानंतर मूर्तीला छानपैकी पुन्हा एकदा पाण्याने धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि मूर्ती एखाद्या पाटावर ठेवायची आहे. पाटावर ठेवण्यापूर्वी त्यावर आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. पिवळ्या रंगाचाच वापर आपल्याला उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त करायचा आहे हे लक्षात घ्या. आता तुमच्याकडे खूप जागा नसेल, देवघर छोटं असेल किंवा शक्य नसेल तर जिथे तुम्ही दरवेळेस मूर्ती ठेवतात ना तिथे देवघरात ठेवली तरीही चालेल, वेगळी पूजा मांडली नाही तरीही चालू शकतं. त्यानंतर आपल्याला 11 माळा श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या करायच्या आहे. 11 माळा करणं शक्य नसेल, कामावर जायचं असेल, गडबड असेल तर एक माळ आपल्याला कमीत कमी करायचीच आहे. त्यानंतर ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राची देखील एक माळ जप आपल्याला करायची आहे हे लक्षात घ्या. अशा प्रकारे आपल्याला सकाळची सेवा करायची आहे. आता ही जी सेवा आहे ती कंपल्सरी तुम्ही नक्कीच करू शकतात. एक माळ जप करणं फार अवघड नाही, पण या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही सेवा करायच्या असतील तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचा एक पाठ करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही गुरुचरित्र अवतारणिका वाचू शकतात, स्वामी चरित्र अवतारणिका वाचू शकतात. सेवा म्हटलं तर ऐच्छिक आहे, जेवढ्या सेवा करणं शक्य असेल तेवढ्या नक्कीच आपण करू शकतो. पण वेळेअभावी करणं शक्य नसेल तर कमीत कमी मूर्तीवर अभिषेक घालणं, या व्यतिरिक्त एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ गुरुदत्तांची, अशा प्रकारे आपण सकाळी थोडी थोडकी सेवा करून घ्यायची आहे. त्यानंतर आता दत्त जयंतीचा उपवास देखील केला जातो. जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल किंवा नसाल तरीही तुम्हाला उद्या दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे. आता जे उद्याच्या दिवशी साजरी करणार आहे त्यांनी उद्या करायचा आहे, आता जे परवा करणार आहे त्यांनी परवा करायचा आहे. आता हा जो उपवास असतो तो एकादशीसारखा करायचा असतो. म्हणजे काय, तर सकाळ संध्याकाळ आपल्याला फराळ करायचं आणि दुसऱ्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवून मग आपल्याला हे व्रत सोडायचं असतं. अशा पद्धतीने आपल्याला दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे. पूजेमध्ये शक्यतो पिवळ्याच रंगाच्या फुलांचा वापर करा. शक्यतो चाफ्याची फुलं जर मिळाली तर अतिउत्तम. पिवळ्या चाफ्याची फुलं आपल्याला घ्यायची आहे आणि त्याने आपलं देवघर सजवायचं आहे. हार वगैरे तुम्ही आणणार असाल तर पिवळ्या रंगाची जी फुलं आहे त्याच्यापासून बनवलेला हारच तुम्ही आणण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. त्यामध्ये आपल्याला तुळशीचा देखील समावेश करायचा आहे. तुळस देखील दत्त महाराजांना, स्वामींना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळस आपल्याला वापरायचीच आहे. आता त्यानंतरचा सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न असा की नेमकं नैवेद्य काय दाखवायचा. आता जे पारायण करत आहेत ना त्यांना उपवास असणार आहे, किंवा ज्यांनी पारायण केलेलं नाही किंवा ज्यांचं घरी पारायण चालू आहे त्यांनी देखील दत्त जयंतीचा उपवास करायचाच आहे. अगदीच काही कारणास्तव शक्य नसेल तर तुम्ही उपवास करू नका, पण शक्य असेल तर आवर्जून उपवास करण्याचा प्रयत्न करा. पण उपवास हा आपल्याला असतो हे लक्षात घ्या, देवाला उपवास नसतो. त्यामुळे बरेच जण म्हणतात की देवाला जो आपण फराळ करणार आहोत त्याचाच नैवेद्य दाखवावा. पण हे बघा, देवाला जर उपवास नाही तर आपण देवाला फराळ का दाखवावा? आपण फराळ खाऊ शकतो, पण देवाला तुम्ही इतर पदार्थ नक्कीच नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. तर दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांना कुठले कुठले नैवेद्य ठेवले जातात हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, सुंठवडा, तुम्ही हे नाव ऐकलं असेल तर नक्कीच दत्त महाराजांना सुंठवडा अतिशय प्रिय आहे. हा देखील प्रसाद म्हणून आपण ठेवू शकतो. या व्यतिरिक्त पुरणपोळी असते, घेवड्याची भाजी असते, केशरी भात असतो, केशरी पेढे असतात, पिवळ्या रंगाची कुठलीही मिठाई जरी ठेवली तरीही चालतं. या व्यतिरिक्त केशरी दूध, केशरी दूध स्वामींना, दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे दुधामध्ये थोडंसं केशर टाकून आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. आता हा नैवेद्य कधी दाखवावा, तर हे बघा, दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही हा नैवेद्य दाखवायचा आहे. पण ज्यांचं घरी पारायण चालू आहे त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी नैवेद्य दाखवायचाच आहे, परंतु पारायणाची जी सांगता आहे ती दुसऱ्या दिवशी करायची आहे. म्हणजे बघा, आता तुम्ही जर केंद्रानुसार पारायणाला बसले असाल तर तुमचा जो शेवटचा दिवस येणार आहे तो 15 तारखेला, म्हणजे शेवटचे जे अध्याय आहे ते तुम्ही 15 तारखेला वाचणार आहात. आता त्याची सांगता कधी होणार, तर 16 तारखेला होणार. तुम्ही जर मंदिरात जर पारायणाला बसले असाल ना तर तुम्हाला ह्या गोष्टींचा विचार करण्याची गरज नाही, कारण मंदिरात, केंद्रात सगळ्या गोष्टी आपोआप घडून येत असतात. केंद्रानुसार आपण सगळ्या काही गोष्टी करतो. पण जे घरी बसलेले आहे त्यांनी देखील दत्त जयंतीच्या दिवशी सांगता करायची नाही तर दुसऱ्या दिवशी करायची आहे. म्हणजे काय, तर जे 8 तारखेला पारण्याला बसले आहे त्यांचा शेवट 14 तारखेला म्हणजे उद्या होणार आहे, तर त्यांची सांगता कधी होईल, 15 तारखेला. पण दिंडोरी केंद्रानुसार जर तुम्ही 9 तारखेला पारायणाला बसले असाल तर तुमची जी सांगता आहे ती 16 तारखेला होणार आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे 16 तारखेला देखील आपल्याला 10:30ची आरती करून नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्यामध्ये आता सांगितल्याप्रमाणे हे पदार्थ तुम्ही ठेवू शकता. हे सगळेच पदार्थ ठेवायचे का, तर नाही, यापैकी तुम्हाला जे करणं शक्य होणार आहे ते तुम्ही नक्कीच करू शकता. अर्थात आपण देवाला चटणी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरीही ते त्याचा स्वीकार करत असतात, कारण आपण मनापासून केलेली सगळी काही सेवा आहे, ज्या गोष्टी आहे त्या देवाला स्वीकारच होत असतात. फक्त आपणही देवाच्या आवडीनिवडी जपण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला एक प्रकारचं समाधान लाभत असतं. तर नैवेद्याच्या बाबतीतही तुमची समस्या सुटली असेल. आता उद्याच्या दिवशी आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे. आता तो अध्याय कुठला आहे आणि कधी वाचायचा आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित ऐकून घ्या आणि तशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दिंडोरी प्रणित केंद्रानुसार दत्त महाराजांचा जो जन्म आहे तो 12 वाजून 39 मिनिटांनी होत असतो. त्यामुळे 12 वाजून 39 मिनिटांनीच आपल्याला ही सेवा करायची आहे. आता 12 वाजून 39 मिनिटांनी जर जन्म होणार आहे तर आपल्याला हा जो अध्याय आहे तो वाचायला अगदी 12 सव्वा बाराला सुरुवात करायची आहे, जेणेकरून 12 वाजून 39 मिनिटांनी बरोबर दत्त महाराजांचा जन्म होईल असं त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येईल. आता तो अध्याय कितवा आहे तर चौथा अध्याय आहे. ज्यांनी कोणी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्यांच्या लक्षात येईल की गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायामध्ये दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे आणि त्यामुळे आपल्याला गुरुचरित्रातील चौथा अध्याय वाचायचा आहे, पण तो पूर्ण वाचायचा नाही, तर तो कुठपर्यंत वाचायचा हे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तर गुरुचरित्रातील चौथा जो अध्याय आहे त्याच्यातली 47वी जी ओवी आहे तिथपर्यंतच आपल्याला वाचायचं आहे. तर 47वी जी ओवी आहे ती काय आहे बघा. तर 47वी ओवी अशी आहे, पाहे पा नवल काय घडले त्रयमूर्तीचे बाळक झाले. पाहे पा नवल काय घडले त्रयमूर्तीचे बाळक झाले. स्तनपान मात्रे क्षुधा केली तपफळ ऐसे पतिव्रतेचे. स्तनपान मात्रे क्षुधा गेली तपफळ ऐसे पतिव्रतेचे. इथपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला हा जो अध्याय आहे चौथा तो इथपर्यंतच वाचायचा आहे आणि इथपर्यंत वाचून झाल्यानंतर मोठ्याने आपल्याला जय जयकार करायचा आहे. तो जय जयकार कसा करायचा तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणून आपल्याला जय जयकार करायचा आहे. आणि अशा पद्धतीने म्हणून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आता आरती म्हटलं तर तुम्हाला जी आरती येते ती तुम्ही म्हणू शकतात, फक्त सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती म्हणायची, त्यानंतर तुम्हाला ज्या आरत्या येतात त्या आरत्या तुम्ही नक्कीच म्हणू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे किंवा दत्त जयंतीच्या दिवशी ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या असतील अशी मी आशा करते. तरीही याविषयी जर तुम्हाला काहीही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. नैवेद्याच्या बाबतीत तुमची शंका सुटली असेल अशी मी आशा करते. त्यासोबतच दत्त जयंती कधी साजरी करावी हे देखील तुम्हाला समजलं असेल तर नक्कीच आपल्या साध्या भोळ्या श्रद्धेने जर आपण सेवा केली तर दत्त महाराज त्याचा स्वीकार करत असतात. मग कोणी कधी काय साजरे केलं किंवा कोणी किती मोठी सेवा केली हे दत्त महाराज कधीही बघत नाही.
फक्त आपण किती श्रद्धेने, किती आत्मीयतेने त्या गोष्टी केलेल्या आहे हेच फक्त आपले भगवंत, आपले दत्त महाराज बघत असतात. त्यामुळे सेवा करा आणि त्याचा लाभ घ्या. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकता. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.